हाय मित्रांनो, how are you? कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर आपला हा नवीन ब्लॉग आहे, संध्याकाळचा ब्लॉगिंग चालू केलंय. तर दिवसभर काय टाइम नाही भेटला आणि माझं डोकं दुखत होतं, तब्येत ठीक म्हणजे अचानक बिघडली होती, तर मी काय ब्लॉगिंग काहीच केलं नाहीये. तर म्हणलं आता छोटा तरी व्हिडिओ टाका. तर आता आपण चाललोय दीदीला घ्यायला. दीदी तुम्हाला माहिती आहे ना, मम्मीच्या घरी आहे, म्हणजे 4-5 दिवस झाले मम्मीच्याच घरी आहे. तर आता दीदीला घ्यायला चाललोय आपण. आता मी सध्या बघा या साईडने हडपसर रोड आहे, तर आपण इकडं चाललोय. चला तुम्ही पण चला माझ्या बरोबर. आज काहीच नाही एवढं ट्रॅफिक वगैरे. हे गेलं मस्तपैकी, बाजार लय भारी भरलं होतं. कुठं जाईल तिथं ट्रॅफिकच लागतंय आजकाल. हा बरोबर. हे बघा मम्माला घेतलं आता, तर यायला लागलो आपण आणि आवी चालली गावाला. तर आवीला स्वारगेटला ड्रॉप करायचं आहे. आवी रागाने बघतीय, आवीला नाही आवडत व्हिडिओ मध्ये यायचं. ती म्हणते तू तुझं काय आमचं कशाला काढते म्हणते. तर तिला घेतोय तिथं तर आपलं काही नसतं, आहे का नाही मम्मा? चला तर आता स्वारगेटला जाऊ पहिल्यांदा आपण. काय माहिती मेळा भरलाय वाटतं मस्तपैकी. हे बघा स्वारगेट रोड, भारी मॉल आहे ग. आपण कधी जायचं असल्या मॉल मध्ये? बघा स्वारगेट वर बस चालल्या. अरे बाबा थांब जरा,
तुला उतर बघ.
लय मध्ये घुसतात. हे बघा एसटीत आले मी दीदीला आवीला बसवून द्यायला.
ಗುಲ್ಬರ್ಗದಿಂದ ಇಲ್ಲಿ ತನ್ರಿ.
आणि सगळं हाय केली का?
हाय कर.
हो का बरं, आज हाय केली बरं का आवीने.
ಇದೇ ಬಸ್ ರೀ. ಹಾ.
आणि जागा बिगा भरपूर आहे, काही गर्दी नाही काय नाही. रात्रीची 9:30ची गाडी आहे.
ಗುಲ್ಬರ್ಗದ ಬಿ ಆಳಂದ ಮ್ಯಾಗಿಂದೆ ಬರ್ತನ್ರಿ, ಆದ್ರ ಅಲ್ಲೇ ತುಂಬ್ಯದ್ರಿ.
लिपस्टिक लावताना पण व्हिडिओ कर.
हा हा बघते.
हाय मित्रांनो, अचानक म्हणजे आवीला सोडायला आले ना, आवी म्हटले आपल्याला उद्या लगेच यायचे संध्याकाळच्या गाडी, तर मग चल येते का म्हटले ना, तर मी लगेच हा म्हटले आणि मी आणि दीदी चालले परत गावाला.
थांब जरा, कुंकू लावते.
मला पण लाव.
कुठे ते कुंकू?
वरती लाव.
अजून लावू का जरा?
हा लाव. लय मोठं लावले का मम्मा? जाऊ दे, जाऊ दे आता. तर मित्रांनो, मी चाललेले आहे गावाला. अचानकच कपडे नाही काय नाही, आपले साधे कपडे घालून आले मी. तेच कपड्यांमध्ये आले. चला मित्रांनो गावाला. मग मी कुठे आहे? हडपसर. आत्ता थांबा, ओळखत असाल तुम्ही. बघा आमचं मार्केट. किती दिवसांनी मार्केटचं तोंड बघितलं. मार्केटचं तोंड बघितलं की आनंद गडे आनंद झाला. पण काय मी मार्केटला येतच नाहीये, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि अचानक निर्णय घेतला गावाला जायचं, म्हणजे आम्ही चल म्हणली एका दिवसात लगेच यायचं आपल्याला. तर मग काही कपडे नाही बिपडे नाही, आपलं मी सहज आले होते नाही का म्हणलं, आणि सहज आपल्या रोजचे नॉर्मल कपड्यातच आले होते. तर चालले आता अचानकच. तुम्हाला तर माहिती आहे, मला फिरायला लय आवडतं. चालले मी लगेच उद्या येणार आहे म्हणा, उद्या संध्याकाळच्या म्हणजे परवा सकाळी लगेच येणार आहे मी. मला तर लय भारी वाटतंय बघा. कशी झोपली आहे मांडीवर.